तरी आपण चांगलं वागायला शिकलं पाहिजे एखाद्या वेळेला आपण नवऱ्याच्या बाबतीत काही कमी जास्त झाला असेल आपल्याकडून बोलण्या बोलण्यात आप कमी जास्त झाला असेल ना आता इथून पुढं आपण एक शब्द सुद्धा चुकीचा कधी जाऊ द्यायचा नाही आपल्याला जीवनच जर आपलं त्याच्या हातात असलं आपल्या कपाळाला कुंकू जर नसेल तर तुमचं कपाळ कसं दिसेल मना महाराज म्हणतात कुंकुआ नाही थाव म्हणे मी आहे कुंकूच नाही म्हणे मी आहे वय तसं हे कुंकू फक्त तुमच्या मालकामुळं तुमच्या कपाळावर आहे गळा जो भरून दिसतोय तो तुमच्या मालकामुळं दिसतोय म्हणून एखाद्या वेळेला काही कमी जास्त होत असेल पण मालकाला कधी आपण चुकीचा शब्द टाकायचा नसतो एक वाक्य सांगू द्या तुमच्या नवऱ्याच्या बाबतीत मी एकच वाक्य बोलून जाईल एक वाक्य तेवढं कोरून ठेवा काळजामध्ये कोरून ठेवा एक वाक्य सांगतो घरामध्ये माणसं जर पाच आले असतील आणि धुरडीमध्ये भाकरी जर चारच असतील तर मला भूक नाही म्हणून घराच्या बाहेर जाऊन चहा पिऊन भूक मारणारा फक्त तुमचा नवरा असतो हे लक्षात ठेवा तुम्ही तर ज्या ज्या वेळेला पाहुणे याल त्या त्यावेळेला तुमचा दिवसातून तुम किती वेळ चहा होतो ते काही माहीतच नाही शिल्लक राहायला की टाकून कसा देऊ म्हणून तुम्ही पितच राहता बरोबर आहे का नाही पितच राहता ती गोष्ट निराळी आहे जेवण सुद्धा तुम्ही किती वेळेस करता हे माहीत नाही बरोबर आहे का नाही हा बस असू द्या ते सगळं खरं असलं तरी चालेल पण आपल्या नवऱ्याबरोबर आपल्याला कपट करण्याचा अधिकार शास्त्रानं दिलेला नाही भांडण करण्याचा अधिकार दिलेला आहे भांडण तुम्ही जरूर करू शकता भांडण करण्याचा अधिकारच तुम्हाला दिलेला आहे कारण नसता दिला तरी तुम्ही भांडण केलंच असतं बर ना बरोबर आहे ना त्याच्यामुळे तुम्हाला अधिकार दिलेला आहे भांडण जरूर करा पण कपट मात्र कधीच करू नका कपट करू नका आपल्या जीवनातली एकही गोष्ट आपल्या नवऱ्याला माहीत नाही एक अशी एकही नसली पाहिजे तुम्ही संपूर्ण जीवन जर तिला सम त्याला समर्पित केलेलं असेल तर सगळ्या गोष्टी त्यांच्या तुमच्या त्यांना माहीत पाहिजे नऊ नऊ लॉक आहेत आता बायाच्या मोबाईलला नऊ नऊ लॉक आहे कुणालाच उघडत नाही लॉक अरे कुणालाच उघडत नाही काय करायचं महिलांच्या मोबाईलला लॉकची काय गरज आहे आता काय गरज असू आमचा तू तुम्हाला सांगण्याचा अधिकार नाही पण जसं आलंय ना, ना तसं सांगतो नाही ते प्रल्हाद महाराज जब... <laughs> मी म्हणलंच नाही हे सगळं हे मी केलं ते मी अजिबात काही म्हणलं नाही दळण दळायला लावलं होतं वहिनी प्रल्हाद महाराजाला ते दळून आलेत आता मी म्हणलं नाही मी काहीच म्हणलेलं नाही अजिबात मी निघालो मला काय करायचं मला काय करायचंय सांगा लक्ष द्या इकडे लक्ष द्या नाही जात नाही पाच सहा दिवस कुठं जात नाही बस खाली उग लक्षात आलं का नाही कुठं जात नाही माय कुठं जात नाही नाही जात कसं घरी जावं असं बिगर पाकिटाच कसं जाव घरी <laughs> पार्वतीमध्ये शिव हर हर काय झालं बघा द्या विनोद सोडून द्या माझ्याकडे लक्ष द्या जागेवर सोडत जावं जिथल्या तिथलं सोडून द्यायचं लक्ष द्यायचं महादेवाच्या लक्षात आलं ब्रह्मदेव खोट आहेत ते ब्रह्मदेव आहेत पण ज्यांच्याबरोबर बोलत आहेत ते महादेव आहेत महादेवानं तिसरा डोळा उघडला आणि तिसरा डोळा उघडून जाणलं की आता माझ्याशी ब्रह्मदेव खोटं बोलतोय ना आणि केतकीला सांगितलं केतकी ब्रह्मदेवाला सांगितलं माझ्याशी खोटं बोलतोस माझ्याशी कामानं तुला एवढं घेरलेलं आहे की स्वतःची मुलगी तुला कळाली नाही राव त्याला ब्रह्म्याचा मातेरा इंद्र चंद्रा ला जेने महादेवाने सांगितलं जगात लाख मंदिर होतील पण ब्रह्मदेवा या जगात तुझं एकही मंदिर नसणार म्हणून एकच मंदिर आहे फक्त ब्रह्मदेवाचं पुष्कर कुठे पुष्करला मंदिर आहे पुन्हा मंदिरच नाही ब्रह्मदेवाचं मंदिर कुठे बघितलं ब्रह्मदेवाची पुण्यतिथी बघितली ब्रह्मदेवाचा शब्द बघितला ब्रह्मदेवाची यात्रा बघितली अजिबात नाही महादेवाचा ब्रह्मदेवाला शाप आहे की या जगात तुझं मंदिरच नसेल तुझ्या कोणी पायाच पडणार नाही ब्रह्मदेवाच्या कोणी पायाच पडत नाही ब्रह्मदेवाचा फोटो सुद्धा कोणी घरात लावत नाही लावतो का सांगा ना एखाद्या वेळेला शनी चा लावतील ब्रह्मदेवाचा लावत नाहीत माणसं अजिबात नाही हे अजिबात नाही काय कारण आचरण भ्रष्ट झालेलं होतं देव होता पण देवाचा फोटो घरात नाही आणि तुम्ही बस हा उत्तर फार आणता बरोबर आहे का नाही हे बघा कुणाला कळत नसेल पण देवाला सारं कळत आहे का नाही सगळं देवाला कळत असतं माहिती आहे तुम्हाला देवाला सारं आहे आता ती वारली बघा बरोबर आहे का नाही ते म्हणायचे कुर्डवाडीला होते आणि पाप आहे का तुमच्या फार सुंदर होतं ते देवाला सारं कळतंय बरोबर आहे का नाही आम्ही ऐकलं होतं मला काय होती सुरुवात त्याची पाप करोनी पापी मन हे सैरा वैरा पळतैर ऐ काय काय केलस भल्या मनसा देवा लसार तेरे ऐ काय काय केलस भल्या मनसा देवा लसार तेरे ऐ काय काय केलस भल्या मनसा देवा लसार तेरे ऐ काय काय केलस भल्या मनसा देवा लसार तेरे ऐ काय काय केलस भल्या मनसा ऐ काय काय केलस ऐ काय काय केलस भल्या मनसा देवा लसार रह मी शब्द सांगतो तुम्हाला पापी मन हे पाप करोनी बोला पापी मन हे सैरा वैरा पळत भल्या मानसा देवाला सार कळत बस वा हे काही भजन नाही हे तुम्हाला सांगतोय मी थोडा जरी नवऱ्याविषयी संशय मनात आला तरी भांडण करायचं नाही नुसतं बघायचं पापी मन हे पाप करो असं बघायचं निस्त बघायचं करायचंच नाही बघा प्रल्हाद महाराज लगेच हा नुसत आणि पुन्हा त्याच्यावर दाब द्यायच हा कोणतेवर हे बघा असं म्हणायचं पापी मन हे पाप करोणी सैरा वैरा पळत एवढं आनंदाने म्हणायचं आणि तिकडे बघा पण जीवन सर लक्ष ओके इकडे चला सगळं कळतं त्याला सगळं कळत सगळं कळत तुम्ही किती काही करा सगळं विशाल विशालदादा त्याला सगळं कळतं बरोबर आहे का नाही म्हणजे विशालदादाला कळतं नाही देवाला सगळं कळतं लक्षात आलं का नाही विशालदादाय कळतय भविष्य आमच्या बघितलं होतं ना काल पुन्हा चिल्या बाळाचं बरोबर आहे सगळं कळतं देवाला हा लक्षात ठेवा तिसरा डोळा उघडला बघितलं ब्रह्मदेव माझ्याशी खोटं बोलतायत आणि खोटं बोलण्याची साक्ष हे कोण देते बोला ना केतकी केतकी देते केतकी खोटं बोलण्याची साक्ष देते ब्रह्मदेवाला शाप दि या जगात तुझं नसे। मंदिर नसेल दिसलं मंदिर तुम्हाला आपल्या भागात कुठं आहे महादेव ब्रह्मदेवाचं मंदिर आहे का बोला ना आपल्याकडे श्यामबाबाची पुण्यतिथी भगवान बाबाची पुण्यतिथी तुम्ही बघितली कधी ब्रह्मदेवाची पुण्यतिथी जयंती ब्रह्मदेवाचा उपवास कुठच नाही कुठच नाही के के। बर आणि त्या केतकीला शाप देऊन टाकला ए केतकी ह्या ब्रह्मदेवाचं ऐकून माझ्या बरोबर खोट बोललीस ना आजपासून मी तुला माझ्या पूजेमधून वर्ज करतो म्हणून महादेवाच्या पूजेमध्ये केतकीचं फूल वापरलं जात नाही ऐका महादेवाच्या पूजेत केतकीचं फूल नसावं महादेवाच्या समोर कधी नारळ फोडू नये मी ऐका नारळ कधी फोडायचं नाही महादेवाला फक्त नारळ अर्पण करायचं असतं समर्पित करायचं असतं महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा कधी घालायची नसते अर्धी प्रदक्षिणा महादेवाला घालायची असते बरोबर आहे का नाही आणि शिवशंभो म्हणून अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जागर करून गजर करून महादेवाला पुकारायचं असतं महादेवाचा जप करत असताना फक्त शिवशंभो नाही जमणार तर पार्वती पार्वतीपदे शिव हर हर महादेव अगोदर पार्वती घ्यावे लागते कारण जी महादेवाची पिंड आहे खालचा जो आकार आहे ती पार्वती मातेचा आकार आहे आणि वरचं जे आकार आहे ते महादेवाचा आकार आहे म्हणून शिव आणि पार्वती ह्या दोन्ही एकत्रित आहेत म्हणून त्याला शिवपिंड असं म्हणतात शिवलिंग असं त्या ठिकाणी म्हणतात म्हणून पार्वती मातेच अगोदर पहिल्यापासून तुम्हाला प्राधान्य दिलेलं आहे पहिल्यापासून आज प्राधान्य नाही सगळे देव ह्यांच्या बाजूने तुम्ही रामायण जरी घेतलं रामायण केलं तरी रामायणामध्ये सुद्धा यांच्याच बाजूने बरोबर आहे का नाही राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी असं भजन नाही रामायणात सीताराम राम राम राजा राम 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 सीताराम राम राम राजा राम राम बरोबर पहिल्यांदा कोण पहिल्यांदा कोण सीता पहिल्यांदा कोण घेतली सीता रामायणात पहिल्यांदा सीता घेतली बरोबर भागवत घ्या भागवत भागवतामध्ये पहिल्यांदा ರಾಮಾಯಣ ಪೈಲಂದ ಪಟಕನ ಬೋಲ ಗರ ಬಡೇ ಮುತ್ತೆ ಫೋನ ಆಲ ಪಟಕನ ಸಾಗಯತ್ ಪಾ ಸೀತಾ भागवतात पहिल्यांदा राधा बरोबर बस पहिल्यांदा शी बसमोर मायाकडे बघावं बससा म्हणून इकडे तिकडे बघत जा मी बघन ना पाहुणे आलेत भेटीघाटीसाठी तुम्ही आपलं इकडे मायाकडे बघत जा बरोबर हां भागवतात पहिल्यांदा राधा रामायणात पहिल्यांदा सीता शिवपुराणात पहिल्यांदा बरोबर आहे का नाही पार्वती बरोबर आहे का नाही बालाजीला बी गेला तरी पहिल्यांदा तुम्हालाच मान माहिती बालाजी जप माहिती तुम्हाला पदे लक्ष्मीचं नाव घेतलं जातं गोविंदा पण गोविंदा म्हणण्याच्या आधी लक्ष्मी म्हणलं जातं लक्षात यावं लागलं लक्ष्मीचं नाव घेतलं जातं लक्ष्मीच सगळे देव तुमच्या बाजूने फक्त एकटा एकच आपल्या बाजूने बिचार पंढरपूर आपल्या बाजूने पंढरपूर आमच्या बाजूने हरि हरी, हरी वि ठोबार फोर महाराज पहिल्यांदा विठोबा आणि नंतर रुक्माई नाही तर पहिल्यांदा कुठं बी तुम्हालाच फुकलेलं आहे आम्हाला महागच येत आम्ही लक्ष द्यायला लागलंय का नाही सांगा म्हणून भागवत कथा असू द्या रामायण असू द्या स्टेजच्या पुढे सगळ्या बाया असतात गडी कुठे कोपऱ्यात असतील बरोबर आहे का नाही आणि कीर्तन हे पांडुरंगाचं असतं म्हणून पहिल्या गडीला गडी असते महाग बाया असतात लक्ष द्या बघा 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 काय काय केलंच भल्या असं एवढंच ध्यानात ठेवायचं बस बाकी काही नाही नाही पाठ वेग लक्ष द्या आता बघा केतकी त्या ठिकाणी वर वर्ज केली केतकीला त्या ठिकाणी पूजेमध्ये स्थान नाही आणि मग पुढची कथा प्रणव आणि पंचाक्षर मंत्राचं महात्मे सांगून ब्रह्मदेव आणि विष्णू यांना महादेवाकडून त्या ठिकाणी मंत्र उपचार करण्यात आला महादेवाची भक्ती करायची असेल तर महादेवाची भक्ती आम्ही कशा पद्धतीने केली पाहिजे आता जे माफी मागितली ब्रह्मदेवानं आणि विष्णूनं माफी मागितली आमचं शुक्ला आम्हाला माफ करा आणि त्याच वेळेला स्वतः महादेवानं विष्णूला आणि ब्रह्मदेवाला आपल्या मंत्र दि आणि सांगितलं या मंत्राचा तुम्ही जप करा तुम्ही शुद्ध झाल्याशिवाय राहणार नाही म्हणून त्या ठिकाणी शिवमंत्राचा जप त्या ठिकाणी त्यांच्याकडून करून घेतला जप एवढाच आहे बरोबर एक नाही ओम नम शिवाय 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 हा मंत्राचा कायमस्वरूपी जप केला नामचिंतन जर तुम्ही कायमस्वरूपी या मंत्राचं करत राहिलात तर महाराज म्हणतात दड दड धड धड दुडू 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 पळ सुटला कळी काळा बापुडी आरे शिवनाम शीतळ मुखी शेविता कापडी रे याचा अर्थ एकच आहे शिवनामाची आगळी वेगळी आहे साक्षात महादेवा सांगितलंय आणि ब्रह्मदेव आणि विष्णू काही हजार वर्ष शिवनामाची तपश्चर्या करतात तेव्हा कुठंतरी महादेवाबरोबर दोष त्या ठिकाणी जात असतो आपल्या जीवनामध्ये आपण बोलण्याचं पाप आपल्याला असं वाटत नसेल तर आपण महादेवाच्या मंत्राचा जप करणं ही गोष्ट अतिशय गरजेची आहे आणि आपल्याला संधी मिळालीच आहे तर आपण पापीच आहोत पहिल्यापासून बरोबर आहे का नाही आपल्या जीवनात कमी जास्त पापी झालेले आहेत हे पाप आपण आपल्या मनानं केलेलं आहे आणि या मनाला पवित्र जर होत व्हायचं असेल तर एक मोका मिळालेला आहे तो मोका म्हणजे भगवान भोलेनाथाचं नाम ते नाम चिंतन तुम्ही करा तुमचं अग मन अगदी पवित्र झाल्याशिवाय राहणार नाही पंचे न पम से नेगाजपे नजरे सेपे नाइगा

से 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 निकल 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 जाएगा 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 ओ ओ पापी पापी मन मन भजन मौका मिला है तो कर ले जतन ओ पापी मन ओ पापी मन कर ले भजन मौका मिला है तो कर ले जतन बाद में प्यारे पछताएगा क्यों पिंद्रे से पंछी निकल जाय नी माने जा मेला कोई नसाली संग अकेला जैसा तू आया जग में वैसा ही तू जाएगा आया जग में वैसा ही तू जाएगा कुत्ती बांध के आया जग में हाथ पसारे जाएगा कुत्ती बांध के आया जग में हाथ पसारे जाएगा आज में प्यारे आज में प्यारे आज में प्यारे बचताया

कुटुंब कबेला कोण संग अकेला भाई बंधु कुटुंब कबेला कोण संग अकेला मरने के बाद तुझे हात मे जलाय फेरा हातो तो तेरा माता में मनाएंगे मरने के बाद तुझे आग में जलाएंगे तेरा में बात में जलाएं दिनों तक तेरा में मनाएंगे انگلش ۾ چين ٿيل ٿل لائي येते झाला असेल कमी जास्त पाप आपल्या जीवनात तर ही शिवकथा आपल्याला पाप मुक्त करणारी कथा आहे ओ पापी मन आपल्या मनाला सांगायचं आपण ओ पापी मन करले भजन मोका मिळणार करले जशन एवढाच मोका आहे आपल्याला एवढाच एवढाच मोका आहे तरी अजून काही माणसं घरी झोपलेले आहेत नाहीत का सांगा एवढी कथा चालू आहे माहीत असून काही माणसं घरात येत किती पुण्यवान म्हणावं ते लक्षात येते माझं बोलणं म्हणजे काही लोकांना काही कळत नाही महाराज काही कळत नाही त्यांना काय चाललंय कसं चाललंय याबद्दल काही विचार नाही आता पुढे आहे का या शिवमहापुराणाचा परिचय करून देत असताना याच्यामध्ये दे बारा संहिता सांगितलेल्या बारा संहिता बारा संहिता आहेत आणि बारा संहितां चोवीस हजार श्लोक पहि मूळ एक लाख श्लोकाचं हे प्रत आहे हे शिवपुराण आहे पण त्याच्यामध्ये संक्षिप्त करून व्यासांनी चोवीस हजार श्लोकामध्ये हे त्या ठिकाणी शिवपुराण केलं याच्यामध्ये बारा संहिता आहेत बारा संहिता आपल्याकडे जसे अध्याय असतात तशा शिवपुराणात संहिता आहेत पहिली संहिता आहे त्या संहितेचं नाव आहे रुद्रसंहिता लक्षात येते माझं गुरु रुद्रसंहिता अशा अनेक संहिता त्या ठिकाणी सांगितल्या गेल्या आणि ह्या संहिता सांगत असताना पार्थिव पूजन विधी महादेवाची पूजा त्या ठिकाणी विष्णूनं केली महादेवाची पूजा ब्रह्मदेवानं केली महादेवाची पूजा जगातल्या सगळ्या देवांनी महादेवाची पूजा केली मी सांगितलं काल की सगळ्या देवाचे अधिपती महादेव हे ही सृष्टी निर्माण केली केली त्यावेळेला ही महादेवानं ब्रह्मदेवाला ही विद्या दिलेली होती की तू ही सृष्टी निर्माण कर म्हणून नाही ते या जगात पहिलं काहीच नव्हतं पहिले गोठ्याचे नव्हते काही चंद्र सूर्य तारा नाही अवघे शून्येची होते पाही कानोबा तेरे तेरे तेथे ते एक ते ढालगज ते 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 निर्माण झाली तिने पाय एवढी ख्याती केली एवढी मोठी ख्याती तिनं केली ती ढालगज ढालगज म्हणजे कोण आहे तर ती ढालगज म्हणजे जगन नियंती पार्वती माता जगदंबा माता आहे जेवढे देवीचे रूप तुम्हाला दिसतात ना देवीचे रूप कोणती देवी माहूरची देवी घ्या कोल्हापूरची देवी घ्या यरमाळ्याची देवी घ्या तुळजापूरची देवी घ्या ही देवी दुसरी तिसरी देवी कोणती नाही ही देवी म्हणजे पार्वती माता आहे आणि आपण त्यांना वेगळंच वळण लावलंय बकरे काप कोंबडे काप अजिबात नाही महाराज म्हणता शेंदरी हेंदरी दैवते कोण पूजित भूती खे आपल्या पोटात मागती माग तिशिव हे सेंद्रे हेद्रिय दैवत आहेत सेंदूर लावणारे सेंद्रे बरोबर आहे का नाही आणि राहिलेला हात ज्या दगडाला पुसला ती हेंद्रे लक्षात आलं का नाही हे सेंद्र हेंद्रिय देवते आहेत यांच्या नादी लागण्यात मजा नाही आपण भक्ती देवाची गेली पाहिजे बघा श्रद्धा जरूर असली पाहिजे पण अंधश्रद्धा नसली पाहिजे काही अंधश्रद्धा करते काही ता, ताई माग एक जण म्हणले एका बाईच्या हातानं नंदी दूध प्याला <laughs> आलत का नाव आलतं का नंदीच दूध प्याला म्हणले एका बाईच्या मी तिला भेटायला गेलो पाया पडल मला तुझ्या हाताने नंदी दूध प्याला पाया पडून तिला म्हणलं तू नवरा <laughs> त्या मेलेला बावीस वर्ष झालं बोलत नाही म्हणली म्हणलं ते नंदी मसुबाचा आसन महादेवाचं नंदी तुझ्या हातानं दूधच पित नसतो म्हणलं कसं काय काढता तुम्ही सांगा बरं जरूर श्रद्धा ठेवा पण अंधश्रद्धा कस काय आमच्या संतांनी याला थाराच दिलेला नाही महाराज नेन ती काही तानाटोणामस्मरणाला आमच्या संतांनी सांगितलंय नामस्मरण हा जगातल्या प्रत्येक गोष्टीवर इलाज दुखण कोणतं असू द्या गोळी एकच आहे नामस्मरण तुटे भवरोग संचित क्रियामान भोग पथ्य नाम विठोबाचे तुम्हाला टेन्शन आलंय ना तुम्ही भजन करा जप करा भांडण झालंय ना जप करा महादेवाच्या प्रपंचामध्ये जेव्हा अडचण आली त्यावेळेला महादेवानं सुद्धा मौन धरलं होतं महादेवाच्या आणि पार्वती मातेचे ज्यावेळेला भांडण झालं भांडण झाल्याच्या नंतर भगवान शिवजींनी मौन धरलं होतं मला वाटतं ज्यावेळेला प्रपंचामध्ये अडचण येत असेल त्यावेळेला माणसानं मौन धरणं ही गोष्ट अतिशय गरजेची आहे भांडण कधी होते, मी मुले, मुले, होते। शब्दान का है है बाधन, बाधन मी प्रापंचिक आहे मला प्रपंच आहे मला बायकुले मला मुलं आहेत तुम्ही सुद्धा प्रपंचातली माणसं आहेत भांडण कधी होते भांडण ज्या वेळेला आपण एक शब्द त्याने तिकडून एक शब्द शब्दाने शब्दानं वाढत चालतं ती भांडण नवरा बायकोच विनोद म्हणून घेऊ नका त्या भांडणामध्ये तथ्य काहीच नसतं फक्त ते मला असं म्हणले ती मला तसं म्हणले आणि मी असं तसं म्हणलं का मी तसं म्हणलं होतं हे असं म्हणलं होतं का तसं झालं कारण मग याकडा जाळत होता तुम्ही यावं एवढंच जास्त भांडण <laughs> गाल्या गाला थासत त्यात त्याची आठवत आहे त्याला बाकी काय बरोबर आहे काय नाही हेच असतं ना काय असते सांगा का बरं दुसरं आणि सगळ्या बायाचं एकच आहे महाराज मी म्हणून ना आणले दुसरी कवाज निघून गेली सगळ्यात बाया म्हणतात मग राहिली कोणती असती मला सांगा तुम्ही हा <laughs> सांगा बरं खरं काय विशेष आहे जीवनाची विशेषता ते नाही सांगा पण माया हो नीट आहे का नीट आहे तुम्हाला माझ्यासारखा कथाकार कुठेच भेटणार नाही मी एकदम घरात येऊन सांगतो तुमच्या घरातल्या गोष्टी सांगतोय मला काय करायचं याच्यावर पण माझी माझी मनातून इच्छा आहे की आपण तर बदललाच पाहिजे पण आपल्या प्रपंचामध्ये समाधान मिळालं पाहिजे ही आमच्या शिवकथेची इच्छा मनापासून आमची इच्छा आहे की आपल्यात बदल झाला पाहिजे आपल्या सुधारणा झाली पाहिजे ती सुधारणा होण ही गोष्ट अतिशय गरजेची असेल ऐका माझ्याकडे लक्ष द्या त्या ठिकाणी शिवलिंगाची पूजा कशा पद्धतीने करावी कोणत्या लिंग कोणत्या मातीपासून तयार करावं अशा पद्धतीचं चिंतन त्या ठिकाणी आलेलं आहे ते आपल्या पुढं मांडणं ही अतिशय गोष्ट गरजेची असेल बघा सर्वप्रथम आग्निक सूत्रामध्ये सांगितलेल्या विधीनुसार स्नान करावं पूजा मांडायची महादेवाची आता नीट ऐकून ठेवा अग्नि कहक सूत्रानुसार सांगितले त्या विधीनुसार स्नान करावं संध्याउपासना केल्या ब्रह्म यज्ञ करावा आपण यज्ञ पेटवतो यज्ञ पेटवावा त्यानंतर देवता ऋषी मुनी आणि पितरांसाठी तर्पण करावं आपली नित्यकर्मे ओक ओळखल्याच्या नंतर भगवान शिवजीचे स्मरण करून भगवान शिवजीचं स्मरण म्हणजे ओम नम शिवा या मंत्राचा जप करावा आणि त्याच्यानंतर स्नान झाल्याच्या नंतर विधी पूजा झाल्याच्या नंतर पूजा करत असताना आपल्या अंगाला भस्म लावावं आणि गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण करावा आता ऐका पुढे गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण करावा मग वेदी वेदोक्त विधीनुसार पार्थिव लिंगाची भावभक्तीने पूजा करावी या पूजेने शिवजीची प्रसन्नता लाभून येण्यासाठी प्रसन्नता लाभून मनोवांछित फलप्राप्ती होते नदी किंवा तलावाच्या काठावर असलेली माती घेऊन शिवलिंग लक्षपूर्वक तयार करावे नदी किंवा तलावाच्या काठाला जी माती असेल ती माती आणावी आणि त्याचं स्वतः आपल्या हातानं शिवलिंग तयार करावं मग आता कोणी कोणत्या मातीपासून शिवलिंग तयार करावं याचा उल्लेख महापुराणामध्ये आलेला आहे ब्राह्मण समाजाच्या लोकांनी पांढऱ्या रंगाची माती आणून त्याचं शिवलिंग तयार करावं आणि महादेवाची पूजा मांडावी पुढे क्षत्रिय जे लोक आहेत क्षत्रिय त्यांनी लाल रंगाची माती आणावी आणि लाल रंगाच्या मातीपासून ते त्या ठिकाणी शिवलिंग बनवून त्याची पूजा मांडावी वैश्य जे आहेत वैश्य माझ्याकडे लक्ष द्या वैश्य शांनी पिवळ्या रंगाची माती आणावी आणि त्याच्यापासून त्या, त्या ठिकाणी आपण शिवलिंग तयार करावं हो। शूद्रांनी आपण शूद्र याच्यामध्ये मोडले जातो तर शूद्रांनी काळ्या मातीपासून काळी माती तलावा काळी माती तलावाच्या काठची किंवा नदीच्या काठची ती काळी माती आणावी आणि त्या काळी मातीपासून एक शिवलिंग तयार करावं अपेक्षित हो। माती उपलब्ध नसेल तर जी मिळेल ती माती घेऊन शिवलिंग बनवावे एक आणि दुसरा पर्याय शिवपुराणात असा दिला आहे की तुम्हाला जर शिवलिंगाची पूजा करायची असेल तर अपेक्षित तुम्हाला जर माती मिळालीच नाही तर तुम्ही सुवर्णाची एक शिवलिंग तयार करून आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा तुम्ही करू शकता कारण सोनं असं आहे ते सोन्याला कधी त्याला कधी डाग लागत नाही ते कधी अपवित्र होत नाही सोनं सोनंच आहे पण त्याच्यात एक पर्याय दिला ताई त्याच्यात एक सांगितलं आहे सुवर्णानं बनवलेली महादेवाची मूर्ती जरूर आपण म आपल्या देवघरात महादेवाच्या पूजेसाठी ठेवावी पण हे नक्की आपल्याला मालकाला विचारलं पाहिजे की हे जी पिंड बनवण्यासाठी